Guys, welcome to back to my channel Bhavesh Gaikwad ब्लॉग्समध्ये स्वागत आहे तुमचा. तर आता आल्या अवधीच्या लग्नात, तर नांदाचा कार्यक्रम सुरू आहे. थोडा लेट झाल्या ते रोशनी तिच्या हल्दीपणमध्ये गेलो होतो, तेव्हा मी काही फुटेज घेतले नाही. तर चला जाऊया, नवरी नांदाला बसली, तुम्हाला सर्व दाखवतो मी.
आता तुम्ही पण झाली.
आऊ. खुशबू खुशबू ओय काय कर.
Hi guys.
तर आता हलत लावायचा कार्यक्रम चालू. तुला लेवली नाही कोणी हलत?
नाही ना अजून, आताच चालू झाले.
तर चला, आता जस्ट चालू झालं.
नको उठू नको.
सो गाईज, नवरी नांदीत घेतले.
पोरांच्या अंगावर नानी पोरा.
म्हणजे नवी सुनच पहिलाच पिवायला घेतले, पण पाहुण्यांचा काही असं असं नाही, म्हणजे प- पहिला पाहुण्यांनी पिला पाहिजे, म्हणजे घरचेच माणसांनी पहिला पीस घेतले. हे गाईज, कसे तुम्ही? बघा माझा लुक. तर आता अवधीचं लग्न आहे, तर आपण जाऊया. म्हणजे फटाफट एकदम नवरा बनायला लागतो, तुम्हाला आवाज येत असेल. तर आपण जाऊया लग्नामध्ये आणि काय मी खूप मस्तीमध्ये आता मी खूप रील्स काढणार आहे, तुम्ही बघा नक्की. चला आपण सो कंटिन्यू आपल्या सोबत आणि कसा वाटतो मी नक्की कमेंट करून सांगा माझा लुक. तयारी झाली कशी वाटते आऊची नक्की कमेंट करून सांगा ना तिला. सो आणि येस,
हॅलो गाईज, मी आऊची मेकअप केलेली आहे आणि मी भावेशचा खूप मोठा फॅन आहे. Thanks सर, मला तुमच्या व्लॉग मध्ये घेतला म्हणून.
आणि हा thank you. हा आणि कुणाल म्हात्रे अ, या दादा डी एम नक्की मेकअपला.
आणि तुम्हाला सांगतो, भावेचा फॅन.
ते बघा वरमाईची तयारी मस्त बी लुक के वरमाईनी आई बी आणि आपली नानीची बी मस्त बी कोलिंग लुक झाले. कशी लुक वाटले मस्त कमेंट करून सांगा. आणि आपली खुशबू दिदी बी इथे नक्की करून सगळ्या सगळ्यांची तयारी कशी झाली मग.
मुलीचे मामा मुलीला तयार ठेवा, गेट वरती आणून ठेवा. ये, उजवा पाय टाक. इकडे त्यांनी सांगितलं सोबत चालू करा. अंतरभर धरा ते आजोबाजूला अंतरभर धरा. सावधान. स्वस्ती श्री गणराज पंकजमुख मोरेश्वर सिद्धिरो बल्ला सिद्धिरातेत त्रिभुवनजन विघ्नाता विग्रहता दरर्य वधूवराभ्यां सुधारयातु शुभलग्न सावधान तदेव लग्न सावधान इष्टदेवता सप्तप्रमाण शुलग्न सावधान अते समीप शुलग्न सावधान वाजंत्रे सावधान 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 वाजंत्रे वाजवा.
गाईज जीत आहे सोबत आपल्या. हा वा. सो गाईज आता आल्या रो- रोहिणी तिच्या लग्नामध्ये तो लगीन लावून. तर चला स्टे राहा आपल्यासोबत, काय होतं तुम्हाला दाखवेल सर्व.
मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरुडविनायकम्. समर्पुमने रुक्मा
खाली काय बोलू?
कुर्यात् सदा मंगल सावधान.
ड्रेसिंग ड्रेसिंग पहिलेच म्हणजे आता आईस्क्रीम खाते आणि नानी तुला म्हणजे घरचे असून तू पहिलाच आईस्क्रीम खाते, तुला वाटतं नाही आईस्क्रीम खावले सांग सगळ्यांना. ते बघ घरचे असून सगळी पहिलाच आईस्क्रीम होतं म्हणजे त्याला लाजा नाही वाटत. हा वाटते की नाही काही? यज्ञ इकडं कत कती आईस्क्रीम म्हणजे यज्ञ यज्ञ कती आईस्क्रीम खाल्लं हो? इकडे बघ ना आईस्क्रीम कधी खाल्लं? चहा म्हणजे चौथाच असेल ना काही. पाणीपुरी हो मस्त पैकी. नाही यावीच पहिला म्हणजे खपून का कती कधी खाल्ले पाणीपुऱ्या?
हा, पहिले चालू आहे.
हे बघ यज्ञाने जाम पाणीपुऱ्या खात घेतल्या. मग ते आता वाटते असं वाटते मला. अरे जीत जीत आज वाटते की जीत तुला चावलं अशा मॅचिंग करी घेतले दोघी. आता आज ब्लॅक काल कांचा कलर होता दीदी, म्हणजे मॅचिंग करी घेतले. ब- मैत्रीचं लग्न जाम जोरेन करी घेतले त्यावी. इकडं बघा आता खालती मुंड्या घेतले दोघी बी. हाईक तर ब्लॉग मध्ये बघा वरती आवरकडेच मान लागले. ते तयारी करून झालेली आहे. हे बघा, मी छान घेतले पिवाला सर्व दाखवीन तुम्हाला कसा क- मंडप खाली आहे ना, तिकडे फोटोशूट करीत घेतले आणि मी फोटोशूट करून आणि इथं बसल्यावर आणि जाम कंटाळा आले ना, पूर्ण मंडप खाली आहे. हे बघा तुम्ही. हे गाईज, तर मी आलो लग्नातून आणि कसा वाटला माझा लुक नक्की कमेंट करून सांगा. आणि ब्लॉग मी इथंच एंड करतो. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि चला आता नवरा गेलाय म्हणजे वाचतोय, म्हणजे तुम्हाला आवाज नसेल तर मी आलो लवकरच, म्हणजे जो खूप थकवा थकान वाटतोय, दररोज खूप गडबड होती. दोन दिवसाची ब्लॉग कशी वाटते नक्की कमेंट सांग करून सांगा. हल्दीचा ब्लॉग पडलेला आहे, जाऊन नक्की बघा. आणि आर जी गायकवाड या ब्लॉग्सला चॅनलला जाऊन नक्की सबस्क्राईब करा, त्याची पण मी इन्स्टाला लिंक दिलेली आहे. तर चला आवाज आला तर नवरा निघालेला आहे. तर चला बाय बाय. ब्लॉग मी इथेच एंड करतो. आणि भाविकाचा आज लग्न होता, खूप एन्जॉय केला आणि मी तिकडे पण गेलो होतो अं, रोशनी तिच्या लग्नामध्ये आणि खूप मजा आली. चला ब्लॉग मी इथेच एंड करतो.